हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे बघा, मी मोठा असा बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे आपण साल काढून घेणार आहे. बटाटा साल काढून झालेले आहे. आता त्याचे आपण छान असे काप करून घेणार आहे. जास्त पातळही नाही ठेवायचं आणि जास्त जाडही नाही ठेवायचे. ह्या पद्धतीने मी बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. हे बघा, इतक्या जाड मी काप ठेवलेले आहेत, म्हणजे ते खायलाही छान लागेल. पाहू शकता. आता हे छान असं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पाण्यामध्येच ठेवायचा बटाटा, बाहेर जर ठेवला तर काळा पडतो. इथे मी पोहे घेतलेत. पोहे आपण मिक्सरला एकदम बारीक अशी पावडर करून घेऊयात. बटाटा आपण पाण्यातून साईडला काढूयात. मोठं ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये हे बटाट्याचे जे काप आहेत ते घ्यायचे आणि सुरीने असे त्याला कट मारून घ्यायचे. ह्या पद्धतीने कट मारले ना की त्याच्यामुळे काय होतं की आपला जो मसाला लावणार आहे तो छान असा सगळीकडे लागतो आणि क्रिस्पी असं आपलं हे काप आहेत ना ते होतात. ह्या पद्धतीने कट मारून घ्यायचे, बघा पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याला मसाला लावून घेऊयात. इथे मी चटणी घेतलेली आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे, हळद, आमचूर पावडर घेतली, गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही चाट मसालाही वापरू शकता. व्यवस्थित असं थोडंसं पाणी घेऊन मिक्स करूयात आणि आपण हे जे बटाट्याचे काप करून घेतलेत त्या कापला व्यवस्थित असं चोळून चोळून असं छान असं लावून घेऊयात. पाहू शकता. आणि बटाट्याचे मी काप बनवणार आहे. खूप क्रिस्पी असे होतात आणि छोटी मुलं खूप आवडीने खातात. हे छान असं मिक्स करून झालेलं आहे, पाहू शकता. इथे मी आता पोहे बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही पोहेच्या जागेवरती बारीक रवाही वापरू शकता. पोहेची पावडर घेतली, त्याच्यावरती थोडीशी हळद, चटणी आणि मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात आणि आपण बटाट्याच्या कापाला जे मसाले लावलेले आहेत ते घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आपण असं छान असं लावून घेऊयात. ह्या पद्धतीने सगळं असं लावून घेऊयात. इथे मी तवाही गरम करायला ठेवलेला आहे आणि अगदी कमी तेलामध्ये आपले हे बटाट्याचे काप होतात आणि खायलाही खूप छान असे लागतात, एकदम क्रिस्पी. ह्या पद्धतीने मी सगळं लावून घेतलेलं आहे. पाहू शकता, तेल अगदी मी अर्धी पळीसुद्धा टाकलेली नाही, अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे काप सोडून घेणार आहे.
आणि खूप छान असे आपले काप होतात. पाहू शकता, तेल अजिबात जास्ती ऑइलीही होत नाही, हे एकदम नॉर्मली तेल असं टाकलेलं आहे. छान असे आपण हे अलटी पलटी करून एकदम कुरकुरीत होईपर्यंत मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहे. खूप छान असे आपले बटाट्याचे क्रिस्पी असे काप लागतात. बघा, आणि कलरही पाहू शकता खूप छान आलेला आहे. तर ह्याच पद्धतीने मी सगळे असे बटाट्याचे जे काप आहेत ते फ्राय करून घेणार आहे. बघा, आणि तव्याला अजिबात खाली चिकटलेलं नाही, पाहू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तयार आहेत आपले बटाट्याचे क्रिस्पी काप. खूप सुंदर असे लागतात. हे तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता. तुम्हाला दाखवते मी तोडून. खूप छान आतमध्ये पण छान असे शिजलेले आहेत आणि वरचं जे आपण कोटिंग केलं आहे तेही आपलं एकदम कुरकुरीत लागतंय. बघा तुम्ही. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.